पूर्णपणे पार्थ पवार आणि अजित पवारांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करता येत जस त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अजित आरक्षक पिसिंग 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 आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनेच अडचणीत आणायचं भारतीय जनता पार्टीनेच प्रकरण बाहेर काढायचे आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कशात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची अशा पद्धतीनं मोडस ऑपरेनिटी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे एकीकडे महारवतनाची जमीन विकली काय जाते कंपनीचा डायरेक्टर असताना पॉवर पॉवर गुन्हा दाखल का होत नाही मुद्रांक शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आताच मुद्रा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी इकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही हा नियमच आहे उद्या माझ्या मनावर नसत एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तर तेवढंच मुद्रांक सरकारला भरावा लागतो नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील कि दोट रुपया जर भरायचा असला ना तर मला वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर वाटत करतील हा धोकाही येणाऱ्या काळातला आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे पार पवार अजित पवार सोडून द्या ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवतो पार्थ पवार काही लहान बाळ आहे का ज्याने लोकसभा लढलेली आहे ठीक आहे पराभूत झाला असेल पण लोकसभा लढणारा माणूस काही बाळ नाहीये पण असा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे परंतु भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं बरपटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करत अधिकाऱ्यांवर कारवाई केली मात्र या सगळ्या बड्यांचं नाव येतात सगळे शांत अजून या सगळ्याच्यात अनेक कारवाई बाकी आहे प्रकरणांची प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार त्याचे पेपर्स हळूहळू येत आहेत त्याचे खरेदी खर्च सुद्धा बाहेर येत आहे या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार अहो एक तहसीलदार चाळीस एक्टरची कोरेगावची म्हणून थोडी करू शकतो त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची तो एक तोसिल्दार प्यादा आहे खर त्याच्यात कलेक्टर बसून सगळे घेतले पाहिजे कलेक्टर का बाजूला आहे कलेक्टर कशासाठी बाजूला यायचा महसूल विभागाचे अधिकारी का बाजू ला तहसीलदार काही एवढ्या क्षमतेचा नसतो तहसीलदारला एवढे अधिकार नसतात कोणाच्या तोसिल्दा तरी सांगितलं किंवा तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ ना आणखी बड्याबाड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चूक आहे याच्यात जी चौकशी याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद ज्यांच्या अत्यरित हे प्रकरण झालं ते चौकशी करणार म्हणजे ज्याने चोरी केली त्याचा तपास त्याच्या दिलेला का तर काय चोरी होऊन तपासली जाणार आणि म्हणून पार्थ पवार पार प्रकरण पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार भारतीय जनता सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतं या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करत वाचवाय कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया देखील ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पा आपला कसं वाचू वाचू शकत नाही ना त्याच्या याच्यात डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात फार पवार वाचूच शकत नाही जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या अजितदादानी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इतपांची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर माझ्याकडे काही कानावर आहे हे मी नव्यानं बोलतोय की जे कानावर आहे ते सांगतोय मी कुठं बाहेर येईल आणि म्हणून अशा याच्या कारणामुळे अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटत म्हणजे या कारण बाकी कशासाठी हाच विषय कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार म्हणून हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचण आणणं हे सुद्धा त्याचं उद्दिष्ट आहे हे काही पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं की आता याची याची सारवा सर्व करायची ही मोठं सरंटी की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अशी दादांची उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार अटक होऊ शकते हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे